लोहा तालुक्यात कापसाला सध्या पावसामुळे थोडा भाव उतरलेला आहे, तरी लोहा तालुक्यामध्ये कापसाला चालू भाव रेंटेज कापूस साडेपाच हजारपासून सहा हजार आठशे, सातशे, पाचशेपर्यंत घेत आहेत रेंटेज फरतड कापूस. आणि चांगल्या कापसाला जास्तीत जास्त लोह्यामध्ये जास्तीत जास्त हा भाव सात हजार पाचशे लागत आहे. सात हजार पाचशे, सात हजार चारशे हा भाव लागत आहे. धन्यवाद मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे आपल्याला शेतीविषयक पिकांचे भाव कळत जातील. धन्यवाद. लाईक करा, सबस्क्राईब करा. नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील हे भाव आहेत आजचे live भाव.